एक पीडित भगिनी साथीला लाखो भीमसाहेबांच्या वाघिणी. एका मोगलाई जिहाद्याकडून हिंदू दलित मुलीची हत्या. यशस्वीनं दोन हजार एकोणीस मध्ये जिहाद्या दाऊद शेख विरोधात तक्रार दिली होती. यशस्वीच्या तक्रारीवर पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं दखल दिली नाही. या प्रश्नाचं उत्तर थेट तिच्या मृतदेहानंच दिलं आहे. आणि सांगलीमधील संजय नगर येथील नौशाद शेख वय वर्ष अठ्ठावीस या विधर्मी जिहाद्यानं सौ शैला मंचात तसंच परिवाराला बंदुकीचा धाक दाखवून ऋतुजा मंचात या अल्पवयीन मुलीला उचलून नेलं. याच क्षणी संजय नगर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करायला गेल्यावर तिथल्या अधिकाऱ्यानं ही मुलगी तुमचीच आहे का हे सिद्ध करा आणि मग तक्रार द्यायला या असं म्हणून सौ शैला यांच्या सोबत कुटुंबाला तेथून हाकलून दिलं. आठ दिवस चकरा मारूनही आठव्या दिवशी तक्रार नावालाच फक्त नोंदवून घेतली. चार जानेवारी दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत अल्पवयीन ऋतुजा परत आली नाही आणि पोलीस प्रशासन निष्क्रिय कारभार करत असल्यानं हिंदू दलित समाजाच्या मुलींच्या आयुष्याशी तडजोड चालू आहे का, असे अनेक प्रश्न हिंदू दलित नागरिकांकडून विचारले जात असून अजून किती मायमाऊलींचे बळी गेल्यावर सरकार लव जिहादवर कठोर कायदा लागू करणार आहे? आज या प्रश्नांच्या अपेक्षेत हिंदू दलित बांधव शोक आणि निषेध व्यक्त करतात.